नमस्कार मंडळी, प्रेस्टीज रेसिपीत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत विटॅमिन, आयर्न आणि प्रोटीन त्याचबरोबर फायबरयुक्त असे लाडू. बनवायला सोपे आहेत, चवदार आहेत, म्हाताऱ्यापासून तरण्यापर्यंत दात नसणारे आणि असणारे सगळे खाऊ शकतात आणि पौष्टिक आहे. एक लाडू खा निरोगी राहा म्हटल्यासारखं आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला यासाठी काय साहित्य लागते ते बघूयात. येथे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी काजू घेतले आहेत, अर्धी वाटी पिस्ता घ्यायचा आहे, एक वाटीभर आपल्याला बदाम घ्यायचे आहे, त्याचबरोबर एक वाटी आपल्याला खजूर घ्यायचे आहेत आणि पाव वाटी आपल्याला तीळ घ्यायचे आहेत. आता या सगळ्यांना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊयात.
शेंगदाणे भाजून घेऊयात. चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आतमध्येपर्यंत ते चांगले भाजले गेले पाहिजेत. म्हणजे ज्यावेळेस शेंगदाणे चांगले भाजले जातात त्याचा स्वादही तसाच येतो. त्यासाठी मस्तपैकी शेंगदाणे भाजून घेऊयात. आता शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत, त्यांना काढून घेऊयात. त्यामध्येच आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत. कढई गरम आहे आपली, त्यामुळे तीळ भाजायला जास्त वेळ लागणार नाही, लवकर तीळ भाजून होतील. तीळ जर इकडे तिकडे उडत असतील तर एखादं प्लेट आपण त्यावर झाकू शकता. हलवत राहायचं आहे जेणेकरून खालच्या बाजूला करपतात आणि वरच्या बाजूला ते कच्चे राहणार नाहीत. सगळे तीळ व्यवस्थित भाजले जातील. आता तिळाला काढून घेऊयात. आता यामध्येच एक चमचाभर तूप टाकून घेऊयात आणि जे आपण एक वाटी बदाम घेतलेले आहेत ते टाकून घेऊयात. त्यांनाही चांगलं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत चटचट आवाज येत नाही तोपर्यंत मीडियम गॅसवर मस्तपैकी त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे खरपूस असं भाजून घ्यायचे आहे. जितके चांगले भाजले जातील तितका चांगला स्वाद येतो, कचरटपणा राहत नाही आणि लाडूंचा लाडूही जास्त दिवस टिकले जातात, त्यांचा वास येत नाही. यासाठी सगळे पदार्थ आपल्याला मस्तपैकी चांगले असे भाजून घ्यायचे आहेत खरपूस. आता यांनाही चांगलं भाजून घेतलेलं आहे, यांना काढून घेऊयात. आता त्यामध्येच काजू टाकून घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि यांनाही परतून घेऊयात. यामध्येच आपल्याला पिस्ताही टाकून घ्यायचा आहे, तोही टाकून घेऊयात आणि दोन्हींना भाजून घेऊयात व्यवस्थित. यामध्ये तुम्ही आणखीन ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता, जसं की अक्रोड असेल, अंजीर असेल किंवा काळे मनुके हे सुद्धा तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. माझ्यापाशी जितके होते तेवढेच मी घातलेले आहेत. यामध्ये आपण साखरेचा वापर अजिबात केलेला नाही. जे गोडवा आहे तो खजूरचा आहे. जर थोडासा गोडवा आणखीन वाढवायचा असेल तर आपण मग लागेल तर गुळाचा वापर यामध्ये करणार आहोत. आता हे सगळे जिन्नस वाटून भाजून घेतलेले आहेत, त्यांना वाटून घेऊयात एक एक करून.
शेंगदाण्यापासून सुरुवात करूयात. सगळे वाटायचे दाखवत नाही आहे, सगळ्याची पावडर करून घेतलेली आहे. आता या पावडरमध्ये आपल्याला खजुराचा पेस्ट करून टाकायचे आहे. त्यामध्ये पाणी वगैरे अजिबात टाकलेलं नाही. जसे खजूर आहेत सुके तसेच त्यांना आपल्याला वाटून घ्यायचं आहे, कारण याचा चिकटपणा नंतर आपल्या लाडूला येऊन जाईल. त्याची पेस्ट करून घेऊयात आणि ही पेस्ट आता आपल्याला या पावडरमध्ये टाकून घ्यायची आहे. बघू शकता चांगली बारीक अशी पेस्ट झालेली आहे. आणखीन लागलं असेल तर आपण त्यामध्ये थोडंसं तूप टाकून त्याला बाइंडिंग देण्याचं काम करणार आहोत. सगळं काढून घेऊयात खजूर आणि व्यवस्थित आपल्याला या पावडरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. विश्वास ठेवा, अप्रतिम होतात लाडू. जास्त गोड होत नाहीत, जास्त सपकही होत नाहीत, चवीला चवीला एकदम बरोबर असे असे आपले लाडू होतात. सो एक वेळेस नक्की ट्राय करा.
एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे थोडंसं गोड कमी पडतंय म्हणून आपण त्यामध्ये थोडासा गूळ टाकून घेतोय. अगदी थोडासा गूळ आपण इथे घेतलेला आहे, त्याला किसून घेऊयात जेणेकरून आपल्याला त्याला मिक्सरला लावायची गरज पडणार नाही. आणि आता यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एकदम चांगल्या पद्धतीने एकजीव असं करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं हे सुक्कं वाटतंय त्यामुळे आपण त्यामध्ये साधारण दोन चमचे तूप टाकून घेऊयात, जेणेकरून आपले लाडू वळायला एकदम सोपे जातील. यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे चांगलं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता चला लाडू वळायला सुरुवात करूयात. आवडीनुसार लाडूची साईज मीडियम ठेवा, जेणेकरून मोठेही होणार नाहीत आणि लहानही होणार नाहीत. मीडियम आकारामध्ये ठेवले म्हणजे खातानाही सोपे जातात. अशा पद्धतीने लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. माझ्या हातातल्या लाडूची साईज तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने लाडू आपण सगळेच लाडू वळून घ्यायचे आहेत. एकदम मस्तपैकी अशी बाइंडिंग बसलेली आहे, कुठेही लाडू आपला गळत नाही आहे आणि मस्तपैकी खाते वेळेसही चांगला होईल. तर मंडळी, अशा प्रकारे आपण लाडू बनवून घेतलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक वेळेस असे लाडू नक्की ट्राय करा, चांगले राहतात, खूप दिवस टिकतात. साधारण पंधरा ते वीस दिवस तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकता आणि खाऊ शकता. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.